हे बघा, आज आम्ही आणले रविवारी मटण. आता मटणाचं कालवण मी बनवायला घेतलंय. कढीपत्ता टाकला, तेल टाकते, तीन पल्ले तेल टाकले. मसाले काढून घेते. हे आमचा मसाला टाकते, घरगुती मसाला आहे आमचा केलेला, तिखट, लाल तिखट, गरम मसाला, हे कांद्या खोबऱ्याचं वाटण, काश्मीरी मिरची पावडर टाकते कलरसाठी. या बाजूला चिकन बनवायला घेतलंय. दर संडेला आम्हाला चिकन आणि मटन दोन्ही पण लागतं. का आमच्या घरामध्ये एक व्यक्ती, माझा मुलगा, तो खात नाही मटन, मग त्याच्यासाठी चिकन करायला लागतं आम्हाला. मला जास्ती मटणाचं मटणच आवडतं, म्हणून मी दर रविवारी मला मटन नॉनव्हेज मी जास्ती खाते. मला डाळ भाजी आवडत नाही, म्हणून आमच्या घरामध्ये तीन वाराला नॉनव्हेजच बनतं. रविवार, बुधवार आणि शुक्रवार या वाराला आम्ही नॉनव्हेज बनवतो. थोडं पाणी घ्या. हिला काय शिकायचं मीठ टाकूया कालवणामध्ये. अशा पद्धतीचं आपलं कालवण केलं आज, भाताबरोबर खायचं आहे.